एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास पण सन्मान्य छगन भुजबळ साहेब या वयामध्ये आता आराम केला तर बरं होईल नाही तर या वयामध्ये तुम्ही जर दंगल भडकवली तर इतिहास तुम्हाला माफ करणार नाही मन हाकेचा गेम मोहर झालेला आहे दिशाभूल करणारी माहिती लक्ष्मण हाकेने पिरू नये एसटी आणि एसटीच्या आरक्षणाचा सुद्धा धोका आहे अशा पद्धतीचं दिशाभूल करणारं स्टेटमेंट करायचं चा। आंदोलन चालू असताना आंदोलन संपल्यावर ओबीसी मराठा जी दंगल करायची होती ती घडली नाही याचं मोठं दुःख लक्ष्मण हाकेला झालं आहे दंगलीची भूक असणारा नेता पहिल्यांदा आम्ही बघतोय कुणालाही धोका नाही जी प्रक्रिया सुरू आहे त्या प्रक्रियाबद्दल जर काही शंका असेल तर तुमच्याकडं कोर्ट आहे सरकार आहे रितसर मागणी करा संविधान आहे संविधानिक हक्क आहे पण समूहामध्ये भांडणं कसे लागतील समूहामध्ये जातीय सलोखा कसा बिघडेल हा जो सातत्याने प्रयत्न केला जातोय तो दुर्दैवी आहे लक्ष्मण हाकेने आता शांत बसलं पाहिजे त्यांच्याकडे मुद्दाच राहिलेला नाही बोलायला एकीकडे तुम्ही म्हणता यष्टी मधून धनगारांना आरक्षण द्या त्याच्यावर तुम्ही ब्र शब्द काढत नाही काल छगन भुजबळ मानतायत की एका समाज प्रवर्गातून दुसऱ्या समाज प्रवर्गामध्ये जाता येत नाही मग धनगर समाजाला टीमधून कसं आरक्षण पाहिजे तिथं प्रवर्ग बदलण्याची जी काही भाजप सांगते की आम्ही टीमधून धनगरांना आरक्षण देऊ मग त्यावेळेस टीवर अन्याय होतोय असं हकी आणि भुजबळ बोलू शकतात का म्हणजे टीमध्ये धनगरांना आरक्षण देऊ म्हणणाऱ्या भाजपच्या विरोधात मात्र तुम्ही बोलत नाही मग तिथं धनगर एसटीचं आरक्षण बचावं म्हणून यात्रा काढू शकता का तुम्ही हे कुणाचं तरी भावलं व्हायचं आम्ही बघितलं छगन भुजबळ अतिशय आक्रमक नेते पण त्या पद्धतीने त्यांची प्रेस बघितली त्यांची इच्छा नाही त्यांना कुणीतरी उचलून नेऊन बसवल्यासारखं झालं आहे आणि बसवल्यामुळं त्यांचा आवाज म्यूट होऊन ते अतिशय बळजबरी बोलत आहेत अशी स्थिती आहे त्यामुळं लक्ष्मण हाकेंनी आणि छगन भुजबळींनी आम्हीच ओबीसीचे तारण हार आहेत या असणाऱ्या मानसिकतेतून बाहेर यावं महाराष्ट्र इतिहास विसरत नसतो रिडल्सच्या आंदोलनानंतर गोमूत्र सिंपडणारे छगन भुजबळ मी ओबीसीचा नेता आहे म्हणून मिरवत आहेत याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं मला वाटलं कालही आझाद मैदानावर गोमूत्र घेऊन जातात की काय पण बरं झालं वयाच्या ह्या वयामध्ये त्या ठिकाणी तुमच्यात परिवर्तन तरी झालं आता मी छगन भुजबळ यांना सल्ला देतोय एवढा मोठा नाही मी सल्ला देण्यासाठी पण सन्मान्य छगन बुजबळ साहेब या वयामध्ये आता आराम केला तर बरं होईल नाहीतर या वयामध्ये तुम्ही जर दंगल भडकवली तर इतिहास तुम्हाला माफ करणार नाही लक्ष्मण हाके तुमचा गेम ओव्हर झालेला आहे तुम्ही आता शांत बसलं पाहिजे महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 000, शून्य शून्य एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम